सावेळे आणि पिंपळोली पंचायत समितीची आढावा बैठक, खासदार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचा संकल्प. आमदार महेंद्र थोरवे यांच्या अध्यक्षतेखाली सावेळे पंचायत समिती आणि पिंपळोली पंचायत समितीची लोकसभा निवडणुकीसंदर्भात आढावा बैठक पार पडली. यावेळी उत्तर रायगड जिल्हा प्रमुख संतोष भोईर, विधानसभा संघटक शिवराम बदे, तालुका प्रमुख संभाजी जगताप, युवा सेना तालुका अधिकारी अमर मिसाळ यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. खासदार आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांना विजयी करण्याचा संकल्प या बैठकांमधून करण्यात आला. तालुका संघटक सुनील रसाळ, तालुका सहसंपर्क प्रमुख हर्षद विचारे, तालुका प्रवक्ता विलास श्रीखंडे, सहकार तालुका प्रमुख दशरथ मुणे, उपतालुका प्रमुख मिलिंद विरले, पप्पू शेळके, उपतालुका संघटक संतोष कोळंबे, युवा सेना उपतालुका प्रमुख विनायक घरत आदी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Karjat.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्त निवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.